राजा आणि नंदी मैदानात जे आंबे भिसिंगावना जोर धरले जीत रोशन धुळे मानगाव सुंदर अशी गाडी मैदानात जमले बघा आणि आमचे मयूर शेट लोंगले उमरोले यांचं देखील या ठिकाणी सरसे स्वागत आणि गावदेवी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर यांचं देखील अर्धिक अर्धिक स्वागत आहे रवी शेट पवार शिरगाव यांचं देखील या ठिकाणी सर्वचे स्वागत मिलिंद शेठ राऊत शिरगाव गाडी आले पाहिजे बघा मागच्या डायव्हरने गाडी आवरा आणि आत्ता आलेल्या शेअतीमध्ये उज्जू धन्यवाद बघा तिकडे गाड्या आवरायला कुठं जातात बघा प्रेक्षकांना देखील विनंती आहे की आपण सहकार्य करायचे आणि आत्ता आलेल्या शर्तीमध्ये संदेश चंद्रकांत बोराडे वेनगाव यांचा गुड्ड्या भिंजोर चे गुलाबचा मानखरे आपला पुन्हा एकदा अभिनंदन बघा जोडी जमले श्री समर्थक कृपा नेवाली शंकर हिरवा दहागाव खालापूर